प्रभाग पाच मध्ये राष्ट्रवादीकडून आनंद चंदनशिवे, गणेश पुजारीसह दोन महिला इच्छुक उमेदवार रिंगणात. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाच्या वतीने येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक पाच मधून इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या शहर कार्यालयात प्रभाग पाचचे माजी नगरसेवक तथा ज्येष्ठ नेते आनंद चंदनशिवे आणि गणेश पुजारी यांच्यासह दोन महिला इच्छुक उमेदवारांनी राष्ट्रवादी कार्यालयात आपले इच्छुक उमेदवारी अर्ज दाखल केले. प्रभाग पाचच्या राजकारणात अनुभव, विश्वासार्ह आणि विकासनिष्ठ कामाची ओळख असलेले आनंद चंदनशिवे व गणेश पुजारी यांची उमेदवारी पुन्हा एकदा चर्चेचा विषय ठरली आहे. या दोन्ही नेत्यांनी यापूर्वी प्रभागात केलेल्या विकास कामाचा ठसा आजही नागरिकांच्या मनात कायम असल्याचे चित्र दिसून येत आहे. यावेळी प्रतिक्रिया देताना गणेश पुजारी म्हणाले, प्रभाग पाच मधील मतदारांचा भरभरून पाठिंबा आमच्या पाठीशी आहे. आजवर केलेल्या विकास कामाच्या जोरावर आणि नागरिकांच्या विश्वासाच्या बळावर येणाऱ्या निवडणुकीत मतदारांचा कौल निश्चितच आपल्या बाजूने असेल. प्रभाग पाचच्या आणखी सर्वांगीण विकासासाठी आम्ही पुन्हा एकदा सज्ज आहोत.
आज सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुका दोन हजार सव्वीसच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सोलापूर शहर कार्यालय या ठिकाणी इच्छुक उमेदवारांचा फॉर्म भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. आजच्या दिवशी मी प्रभाग पाच बाळे या भागातून अ, खुल्या प्रवर्गातून फॉर्म भरण्या निवडणूक लढण्यास इच्छुक आहे. या भागात मागील पाच वर्षापूर्वी या भागाचे नगरसेवक आनंददादा चंदनशिवे, त्याचबरोबर अ, मी स्वतः आणि अन्य दोन महिला यांच्या माध्यमातून बाळे हद्दवाढ भाग असेल, सम्राट चौक असेल, मिलिंद नगर बुधवारपेठ असेल, जयमल्हार चौक असेल, वसंत विहार, गायत्री नगर, शिवाजीनगर, बाळे गावठाण तसेच देशमुख वस्ती, लाड वस्ती असा पूर्ण जो परिसर आहे, या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामं ह्या आमच्या पॅनलच्या माध्यमातून मागील पाच वर्षाच्या काळात झालेली आहेत. खरं पाहता मागच्या पाच वर्षात ज्या पद्धतीने सुविधा व्हायला पाहिजे त्या पद्धतीने आम्हाला महापालिकेचा एक वर्षाचा निधी मिळाला नाही. त्याचबरोबर कोरोनाचे दोन वर्ष गेले. खऱ्या अर्थानं मागचे पंचवीस वर्ष पाहता आम्ही केलेला विकास हा पूर्ण दोन वर्षामध्येच पूर्ण केलेला आहे. तरी या भागामध्ये ज्या काही लोकांच्या आणखी समस्या उरल्या असतील, कारण का हद्दवाढ भाग हा मोठ्या प्रमाणात विस्तारित परिसर आहे, येथे निधी मोठ्या प्रमाणात उपलब्ध व्हावा लागतो. त्या प्रकारे या प्रमुख अडचणी आल्या कारणाने या ठिकाणी योग्य सुविधा आम्ही अर्धवट अवस्थेत ठेव राहिलेल्या आहेत. तर येणाऱ्या पाच वर्षाच्या काळात नक्कीच आम्ही या भागातील सुविधा पूर्ण करण्याच्या हेतून पुन्हा एकदा निवडणूक लढवण्याचा मानस आखलेला आहे.